नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता जे मंजून ते असतात तर मंजूचा पाय मुरगळतो आणि मंजू ते पायरीवर बसतेही. तर आता इकडे मम्मी साहेब आणि सपनाला आजोबा सांगतात की तू तिथे तुम्ही ते ते लेप बनवायचा, मंजूच्या पायाला लावायचा हळदीचा, आणि ते हळकून त्या मम्मी साहेबांना ठेचायला सांगतात, कुटायला सांगतात खलबत्त्यात. तर आता मम्मी साहेब कुटत असतात, त्यांचे हात कुट दुखतात आणि त्यांना लगेच नाटकं करायला लागतात. तर आता लगेच सपनेला म्हणतात तू कुट, असं दोघींचं चालू असतं आणि आजोबा हे सगळं बघतात आणि म्हणतात की झाली की तुमची नाटकं, बास आता नाटकं, आता तुम्ही तो लेप बनवलाय ना तो लेप इकडे घेऊन या, आधी तिच्या पायाला लावायचा आहे. तर आता ते लेप घेऊन येतात आणि सत्याकडे देतात. सत्याला म्हणतात की सत्या लाव पायाला लेप. सत्या आता मंजूच्या पायाला लेप लावतो आणि मंजू ओरडायला लागते, खूप दुखतोय पाय माझा असं म्हणत असते. तर आता लगेच ते आजोबा म्हणतात की पाय दुखतोय ना तर मग हळूच सावकाश चालत जा. आणि आता मंजू उठायला लागते आणि रूममध्ये जायला लागते. तर आता तिला चालता येत नाही. सत्या मंजूला उचलतो आणि म्हणतो की थांबा वाघमारे, मी तुम्हाला वर घेऊन जातो. सत्या मंजूला घेऊन वर जातो आणि आता जे आजोबा असतात ते विचार करायला लागतात आणि ते विचार करत असताना तर आता चित्रकार म्हणतात की काय हो काका, काय विचार करताय तुम्ही, कशाचा विचार करताय एवढा, काय झालंय सांगशाल का, तुमच्या मनात नक्कीच काहीतरी विचार चालू आहे असं चित्रकार विचारतात. तर आजोबा म्हणतात की हे बघ, तुला सांगू का दिन्या, मी एक काम करू आपण, आता आपण खूप दिवस झाले, तुम्हाला आठवतं का कधी गेले होते तुम्ही कुलदेवतेच्या दर्शनाला? तर आता जयदीप म्हणतो की आठवत नाही, आता खूप दिवस होऊन गेलेत त्याला. तर आता ते म्हणतात की हो चला मग आज आता आपण सगळे मिळून कुलदेवतेच्या दर्शनासाठी जाऊयात. आणि सपनाला त्यांना सगळ्यांना खूप आनंद होतो. तर आता रात्री सगळेजण झोपतात. सकाळी सकाळी जी मंजू आहे सत्या झोपेल बघून ती उठायला लागते आणि ती चालायला लागते. तर सत्या लगेच उठतो आणि म्हणतो की वाघमारे कुठे चाललात तुम्ही? अहो मला आवाज द्यायचा, मला उठवायचं ना, लगेच एकटाच चालल्या होता, पडल्या मग तसं काय करायचं परत? तर तेवढ्या तिथे काका आजोबा येतात आणि काका आजोबा आल्यावरती ते म्हणतात काय रे सत्या आणि मंजू झोपले होते की नाही? तर आता लगेच मंजू सत्या खूप घाबरतात. सत्या दरवाजा उघडतो आणि म्हणतो की या ना काका आजोबा, काय झालं? तर काका आजोबा म्हणतात काय नाही रे, तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं ना त्यामुळं आलो होतो. तर आता ते म्हणतात काय सांगायचं आहे काका आजोबा? तर काका आजोबा म्हणतात की हे बघ, आम्हाला बाहेर फिरायला जायचं आहे, आम्ही फिरायला जाणार आहोत सगळे कुलदेवाला आणि कुलदेवीला सगळेजण जाणार आहोत, त्यामुळं तू आणि मंजू दोघंच जण आहात घरी. तर आता मंजू म्हणते की असं का, मी पण आम्ही का नाही हो? तर आता लगेच ते म्हणतात की हो आमचंच ठरलं आहे. हे कधी ठरलं मंजू विचारते, पण ते काही सांगत नाही. आणि काका आजोबा सत्या बाहेर जातात आणि सत्याला म्हणतात की हे बघ सत्या, तुला आणि म वाघ त्या मंजूला एकत्र वेळ घालता यावा ना, त्यामुळे मी हे सगळा प्लॅन केला आहे. आता तुम्ही दोघंजणं एन्जॉय करा. उद्या मंजूचा बड्डे आहे ना. तर सत्या विचारतो, तुम्हाला काय माहिती हो? तर आता लगेच काका आजोबा म्हणतात की अरे सत्या, तुला काय वाटलं, मी खूप उन्हाळे पावसाळे पाहिलेत. तर सत्या म्हणतो, याचा काय संबंध? तर आता काका आजोबा म्हणतात की तू माझ्या वयात येशील ना तेव्हा तुला समजेल, आता जा. तर आता लगेच सत्या म्हणतो, मी येतो तुम्हाला सोडवायला, आम्हाला निघायचं आहे. तर आता सत्या त्या काका आजोबांना सोडवायला येतो आणि काका आजोबाला तो सत्या गाडीत बसून देतो आणि सत्या लगेच जोरजोरात नाचायला लागतो. तर आता सत्याला खूप आनंद होतो. बलमा म्हणतो की काय रे नेमकं? तर आता तो म्हणतो की आपल्याला अजून खूप तयारी करायची आहे, उद्या वाघमाऱ्याचा बड्डे आहे असं म्हणतो आणि सत्या पण घरात जातो. आणि इकडं त्यांचं खूप म ते मम्मी ते सगळेजणं गाडीत बसून आता प्रवासाला लागलेले असतात. प्रवासाला जाताना ते गाडीत काही गाण्याच्या भेंड्या खेळतात, तर खेळत असतात. तर आता इकडं जो सत्या आहे तो मंजूला म्हणतो की काय करताय वाघमारे? तर मंजू आंघोळी करून बाहेर येते. तर आता तो म्हणतो की मला बोलवायचं ना, तसंच एकट्या आतमध्ये गेल्यात का तुम्ही, असं म्हणतो. आणि आता तो म्हणतो की एक दिवस नसते केले तर काय झालं असतं? तर मंजू म्हणते तुझ्यासारखी नाही आहे मी, जा आंघोळ कर मग नाश्ता बनव. तर आता लगेच सत्या आंघोळ करतो आणि नाश्ता बनवायला जातो आणि तो बलमाला कॉल करतो आणि म्हणतो की बलमा, मी तुला काही वस्तू सांगतोय, तेवढ्या वस्तू घेऊन येशील का? तर बलमा म्हणतो की ठीक आहे, कोणत्या कोणत्या सांग. तर तो रवा सांगत असतो पण बलमाला खवा ऐकू येतो. तर बलमा म्हणतो की ठीक आहे, घेऊन येतो मी आता निरावा असं म्हणतो आणि बलमा यायला लागतो. तर आता इकडं मम्मी साहेबांवरती भेंडी येते, मग वरून गाणं म्हणायची. तर आता मम्मी साहेब म्हणतात की माझं छकुलं छकुलं घरी राहिलं. तर आता सगळेजण हसायला लागतात आणि म्हणतात की हे गाण्याचे भेंड्या चालू आहे मम्मी, तू त्या सत्यदादाची कशाला आठवण काढते ते, असं ते काका आजोबा परत जयदीप पण ते सगळेजण म्हणायला लागतात. तर आता इकडं मंजूसाठी सत्या नाश्ता बनवत असतो. तर आता गाडीमध्ये गाण्याच्या भेंड्या वगैरे खेळायचं चालू असतं. तर आता सपनीवर त्यांच्यावर येते, तर सपनीला अचानक त्रास व्हायला लागतो आणि ती म्हणते की मला मळमळ होते आणि ते ड्रायव्हर एका ठिकाणी गाडी थांबवतात आणि म्हणतात जा बाहेर. तर आता तिला बाहेर काढून देतात आणि तिला तिथे उलटे वगैरे होत असतात. तर आता इकडं जो सत्य आहे तो मंजूला म्हणतो की नाश्ता बनवून घेऊन येतो. तर आता मंजूला म्हणतो की धरा वाघमारे, मी तुमच्यासाठी नाश्ता बनवून आणला आहे. तर मंजूला खूप आनंद होतो. मंजू म्हणते काय आहे सत्या? आणि ती उघडते झाकण तर त्याच्यामध्ये चाय आणि ब्रेड असतात. तर आता ती म्हणते की सत्या हा काय चाष्टा चेष्टा करतोय का तू माझीवाली, असा काय नाश्ता आणलाय तू? अरे असा काय नाश्ता कुणी करतंय कसं नाश्ता, याला नाश्ता म्हणतात का सत्या? तुला येत नाही तर मला सांगायचं ना, मी येत होते ना तुझ्या मदतीला. सत्या म्हणतो की वाघमारे मला सगळं काही जमतं, तुम्ही टेन्शन घेऊ नका असं सत्या म्हणतो. तर आता मंजू म्हणते की हो का, मग का मला हे आणलंय? तर आता सत्या म्हणतो की थांबा, अजून एक बाजूला आहे तुमचं सरप्राईज, त्यामुळं तुम्ही शांत बसा. आणि सत्या तिथून जातो. तर आता मंजू तिथे ब्रेड खात बसते आणि ती ब्रेड खात असते तर ती डॉलला पण म्हणते तुला खायचे का डॉल? आणि तिला खूप आनंद झालेला असतो कारण सत्याने तिला ब्रेड आणि पाव आणून दिलेले असतात. तर बघूया आता पुढच्या भागात नक्की काय होणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.